niphadच्या गोळेगाव भागातील कर्मवीर बंधारा फुटलाय. बंधाऱ्यातलं पाणी वाहेगावच्या गोई नदीत आलंय. नदीला मोठा पूर आलाय, त्यामुळे पाणी शेतात शिरलंय. शेती पिकाचं यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली ही दृश्य, गोई नदीचं पाणी शेतीमध्ये शिरलेलं आहे. niphad नाशिक इथली दृश्य. तर जायकवाडी धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडतोय. जायकवाडी धरणातून तीन लाख क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. विसर्ग वाढवल्यानं पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गोदाकाठच्या अनेक गावांना पुराच्या पाण्याचा फटका बसलाय. नाशिक niphadची बातमी आपण बघतोय. बंधारा फुटला आणि हे सगळं पाणी शेतात, शेतशिवारात शिरलेलं आहे. या घडीला महत्त्वाची बातमी येते. आपण अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी बब्बू शेख यांच्याशी. बब्बू, काय अधिक माहिती? niphad नाशिक मधली ही दृश्य अंगावर काटा आणणारी आहेत.
हा सुवर्णा, खरं तर गेल्या काही दिवसापासून नाशिकसह पूर्ण जिल्ह्यात तर धोधो पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस पडतोय. niphad भागात तर अतिवृष्टी झालेली आहे, त्याच्यामुळे सर्व बंधारे जे आहेत ते तुडूंब भरलेले आहे आणि हा जो बंधारा आहे तो ओव्हरफ्लो झाला आणि नंतर तो फुटला. त्याचा जो पाणी आहे तो गेवराई नदीत आलेला आहे आणि या नदीचा पाणी जो आहे तो तो पुरा पाणी जो आहे तो शेतात शिरलेला आहे. त्याच्यामुळे अनेक शेतात पाणीच पाणी झाले. मका असो, कांदे असो, इतर जे पीक आहे ते उद्ध्वस्त झालेले आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचंही नुकसान झालेलं आहे. एवढं सुदैवाने हा जो पाणी आहे तो गावात शिरला नाही, त्याच्यामुळे घरांची पडझड झाली नाही किंवा नुकसान झालेलं नाही, कोणती जीवितहानी झालेली नाही आहे, मात्र शेतांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. सुवर्णा.
अगदी अगदी धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. दृश्य अत्यंत बोलकी आहेत, आपल्याला माहिती देत होते आमचे प्रतिनिधी बब्बू शेख. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात तीन लाख क्युसेक प्रति तास इतका पाण्याचा विसर्ग होतोय. त्यामुळे जायकवाडीतून पाण्याचा विसर्ग झाल्यानं अंबड, घनसावंगी आणि परतूर तालुक्यातील गोदावरी नदीकाठी असणाऱ्या गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अंबड, घनसावंगी आणि परतूर तालुक्यातील अडतीस गावातील नागरिकांना स्थलांतरित करावं लागलंय, इतकं या गावात पाणी शिरलंय. त्यामुळे शेतीमध्ये सुद्धा पाणी शिरलंय आणि शेती पिकाचंही मोठं नुकसान झालेलं आहे.
दुष्काळाच्या गर्तेत अडकलेलं धाराशिवमधलं तेरणा धरण नेहमी कोरडं असलेलं बघायला मिळतं. यंदा मात्र हे धरण अतिवृष्टीच्या पावसानं एक वेळा किंवा दोन वेळा नव्हे तब्बल पाच वेळा भरलं. पाच दिवसांपासून हे धरण ओसंडून वाहत आहे. या धरणाच्या पाण्यानं धाराशिव तालुक्यातील आणि तेर या परिसरातील तेरा गावं, लातूर भागातील काही गावं व्यापली गेलेली आहेत. सगळा परिसर पाण्यानं व्यापून टाकल्यानं याच पाण्याची दृश्य ड्रोन माध्यमातून आपण कैद केली. तर भंडारा जिल्ह्यालाही परतीच्या पावसाचा प्रचंड तडाखा बसलाय. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे धानपीक भुईसपाट झालंय. जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये पिकांचं मोठं नुकसान झालंय. कृषी विभागानं सादर केलेल्या प्राथमिक अहवालानुसार जिल्ह्यात दोनशे ब्याण्णव गावांमध्ये एकूण एकोणीस हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रात खरीप पिकाची पेरणी झाली. त्यापैकी एक हजार सहाशे ब्याण्णव पूर्णांक तीस हेक्टर क्षेत्र पावसामुळे बाधित झालं. या आपत्तीचा परिणाम थेट चार हजार तीनशे सदुसष्ट शेतकऱ्यांवर झालाय. संपूर्ण हंगामच धोक्यात आलाय.
गावी आता तीन दिवस झाले पाऊस सुरू आहे. या दोन तीन दिवसा पहिले आम्ही किडे लागले होते, त्यावर फवारणी केला आणि पाण्यामुळे धानाचे नुकसान झालेली आहे. या नुकसानीची भरपाई आम्हाला सरकारने द्यावी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी परिसरात दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे साईबाबा रुग्णालय परिसरात पाणी शिरलं. आता पाऊस उघडला असला तरी शिर्डी शहरातील पाण्याचा नाला अरुंद आहे, त्यामुळे रुग्णालय परिसरातून अजूनही पाणी वाहतच आहे. रुग्ण आणि नातेवाईकांना या पाण्यातूनच मार्ग काढावा लागतं आणि रुग्णालयापर्यंत पोचावं लागतं.